सुप्रसिद्ध निवेदक जगदीशदादा देवपूरकर यांचा 71 सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील दाते रेजन्सी या ठिकाणी येथील सभागृहात धुळे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक जगदीशदादा देवपूरकर यांचा 71 सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. तर प्रसंगी अनेक मान्यवर पदाधिकारी यांनी या ठिकाणी जगदीशदादा देवपूरकर यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी त्यांच्या या 71 सोहळ्यानिमित्त या ठिकाणी त्यांचा तुडा करण्यात आला. यावेळी संपूर्ण देवपूरकर परिवार यांच्यासह आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
सुखी, समाधानी, आनंदी कसे राहायचे हे आम्हाला तुमच्याकडूनच शिकायला मिळाले. कारण की आयुष्य जगत असताना तुम्ही कधीही पैशाला प्रथम स्थान दिले नाही, तर प्रथम स्थान दिले तुम्ही माणुसकीला, माणसा प्रेमाने माणसं जोडण्याला. म्हणून आज तुम्ही सर्वांना हवे हवेसे वाटणारे असे जगदीश दादा सर्वांचे लाडके असे झाले आहे. म्हणजे अगदी प्रथम कोणाचं बारशाचं नाव ठेवायचं असेल तरी जगदीश दादा हवे आणि कोणाच्या अंतिम समयाला दोन शब्द भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची असेल तरी दादा तुम्ही हवे आहे. हे सर्व आणि सर्व तुम्हीच करू शकता. अशा प्रकारे आजचा दिवस हा माझा आणि तो आनंदी पुढे कसा घालवायचा, कसा जगायचा, हे एक तुम्ही उत्तम उदाहरण आहात. आणि त्या दिवसामध्ये जे काही सत्कार्य करता येईल ते तुम्ही केलं आणि ते पुढेही तुम्ही करत राहणार यात काही मात्र शंका नाही. पण दादा, हे सर्व करत असताना आज तुम्ही 70 पार करून 71 वर्षात पदार्पण केलेले आहे, हेही लक्षात असू द्या आणि तुमच्या तब्येतीची वगैरे काळजी घ्या. थोडा वेळ स्वतःसाठी, आईसाठी घालवा. आम्ही लेकरं कितीही मोठं झालो तरी आम्हाला तुमचा फक्त माझा आधार आमच्या पाठीशी कायम असा हवा आहे. तुमच्या नातवांना तुमच्या अनमोल मार्गदर्शनाची अशी गरज आहे. तसेच सामाजिक कार्य करण्यासाठी उदंड, निरोगी आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना. ओम.
एकदम गुळासाठी झाल्यासारखं वाटतंय. त्या गुळाने माझं वजन तोललं जात नव्हतं, पण टोण्याची डबी ठेवल्याबरोबर लगेच, म्हणजे जसं पौराणिक कथेमध्ये कृष्ण आणि रुक्मिणी तुळशीचं पान ठेवलं तर तुला झाली, काळ बदलला, तुळशीच्या पानाची जागा टोण्याने घेतलेली आहे.
डॉक्टरांवर, या धुळे शहरातील इंजिनियरांवर, या धुळे शहरातील वकिलांवर, या धुळे शहरातल्या संघटनांवर तर मी काय काय बोलू, कोणा कोणाच्या बाबतीमध्ये दादांनी किती प्रेम केलंय आणि किती भरभरून दादा या संपूर्ण धुळे शहरामध्ये प्रत्येकाचं कौतुक करत असतात आणि प्रत्येकाची माहिती दादा गोळा करत असतात. दादा, मी तुम्हाला सांगतो की आज तुमचा हा एकातरी सोहळा असला तरी देखील 90 लागलो आणि 90 साली तुमचं जे काही वय आहे ते वय आम्ही आमच्या मनामध्ये लॉक झालेलं आहे आणि आजही आम्हाला तुम्ही अगदी 20 वर्षाचे कमी वाटतात आम्हाला तुम्ही दादा. दादांचं निवेदन असेल, दादांची बोलण्याची शैली असेल, दादांची कविता करण्याची काही शैली असेल, ती शैली या धुळे शहराने अनुभवली आहे. आणि या शैली बघून दादांचं जे काही निवेदन आहे अतिशय ओघवतं, अतिशय विनोदी अंगाने जाणारं जे काही निवेदन आहे दादांचं ते या शहराने अनुभवलं आहे. आणि या शहरामध्ये जे काही निवेदक असतील, जे काही कलाकार असतील, ते दादांकडे बघून दादा हे त्यांचे आयकॉन आहेत, दादा हे त्यांचे रोल मॉडेल आहेत, असे हे दादा.